हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे संडे. तर संडे उठल्या उठल्या ते तर मी नाश्ता बनवते सगळ्यांसाठी. तर नाश्त्यामध्ये आज बनवणार आहे आप्पे. खरं तर मी डोसा बनवणार होते, तर यांनी बोललं की आप्पे बनव, तर मग आता आप्पे बनवते. तर एका बॅटरमधून आपण डोसा, आप्पे, इडली बनवू शकतो. तर असंच मी बॅटर करते नेहमी. तर याच्यात थोडासा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकले. मिरची किंवा तिखट काही नाही टाकलं आहे, कारण लहान मुलं खाणार आहेत त्यामुळं. तर आता इथं पहिलं मी तेल टाकून घेतलं आप्याच्या भांड्यामध्ये आणि आता लगेच जे मिक्स केलेलं बॅटर आहे तर ते आता हे एका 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 ह्याच्यात ओतून घेते. तर त्याच्यासाठी लागणारी चटणी, तर चटणीसाठी मी ओलं खोबरं वापरते, शक्यतो असेल तर ओलं खोबरं होतं. आणि हे भाजकी डाळ आहे, कोथिंबीर आणि एक मिरची टाकली फक्त आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता आत्ताच मी टाकते, कारण नंतर टाकला तर खात नाहीत त्यामुळं. आणि थोडंसं एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर आत्ताच टाकले त्याच्यात. आणि आता फक्त तडका देते. तर गॅस चालू ठेवला होता, तेल चांगलं गरम झालं आहे. आता लगेच गॅस बंद करणार आहे मोहरी टाकून आणि कढीपत्ता टाकून. आणि जे बारीक पेस्ट केली चटणीची तर ती लगेच टाकून घेते ह्याच्यामध्ये. तर आपल्याला पाहिजे त्यानुसार चटणी घट्ट किंवा पातळ करायची आणि छान होते चटणी अशी. तर आता चटणीला तडका देऊन झाला, आता लगेच मग आता मी सगळ्यांसाठी प्लेट बनवते ना, तर लगेच आम्ही नाश्ता करून घेतो. तर आता लगेच प्लेट बनवून घेतला नाश्त्याचा आणि आता चहा पण ठेवते. सकाळी तर तसं चहा झालेला, पण आता नाश्त्यानंतर थोडासा घ्यायचा म्हणून मग इथं मी नाश्त्यानंतर थोडासा चहा घेते. तर कंटिन्यू काम केलं की मग आज थोडं आधीमध्ये थोडंसं काहीतरी चहा वगैरे घेतलं तर थोडंसं बरं वाटतं. त्याच्यानंतर मग नाश्ता केला आणि इथं विहीच्या चालल्या होत्या करापती, काय काय दाखवत होती ती, खेळत होती इथं.
नाश्त्यानंतर मग लगेच आधी कपडे धुवून घेतले आणि सुकत पण टाकले. त्याच्यानंतर लगेच भाकरी करून घेतली. आणि आज भाजीमध्ये काय बनवायचं तर दोनच भाकरी टाकल्या, कारण ह्यांच्यासाठीच बनवणार होते आणि माझ्यासाठी डोसाच बनवणार होते मी. तर तवा अंडा मसाला बनवणार होते मी, म्हणून इथं मग अंडी उकडून घेतले 4. तोपर्यंत इथंच कांदा चिरता चिरता मला बोटाला पण कापलं थोडं. तर आता तीच recipe तुमच्यासोबत शेअर करते मी. पहिल्यांदाच बनवते मी पण तवा अंडा मसाला. तर आधी 4 अंडी उकडून घेतल्यात आणि इथं मधून कट करून घेतल्यात सोलून, आणि 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे बारीक व्यवस्थित असे कट करून घेतलेत. तवा ऑलरेडी गरमच आहे, तर आता त्याच्यात तेल टाकून घेतले आणि आता लगेच थोडंसं बटर टाकलं आहे. त्याच्यात थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. काळं तिखट नाही, म्हणजे फक्त लाल तिखट, म्हणजे त्याच्यात काहीच मसाला नाही आहे, फक्त तो. आणि आता जी अंडी भाजून कट करून घेतली होती तर ती ह्याच्यात एक एक मिनिट असे दोन्ही साईडनं फ्राय करून घ्यायची छान, म्हणजे व्यवस्थित त्याला तेल तिखट हळद आणि तिखट व्यवस्थित मिक्स होते आणि भाजली पण जातात अंडी. तर आता 1 मिनटं खालून आणि वरच्या साईडून दोन्ही साईडून भाजून घेतल्यानंतर काढून ठेवलेत साईडला. आणि आता याच्यातच तेल टाकून घेते मी. आणि आता थोडंसं कांदा जो चिरलेला होता तर तो टाकून घेते. कांदा व्यवस्थित थोडासा भाजून घ्यायचा आणि मग ह्याच्यात थोडासा मसाला टाकणार आहे. तर कांदा लवकर भाजावा म्हणून थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे आत्ताच मीठ टाकलं की कांदा थोडासा पटपट भाजतो. तर आता कांदा वगैरे भाजला आहे थोडासा, मग ह्याच्यात आता थोडंसं खोबऱ्याची पेस्ट होती तर ती टाकली मी, ओलं खोबरं होतं, आणि थोडासा गरम मसाला आणि थोडीशी हळद आणि धनिया पावडर, हेच मसाले ह्याच्यात टाकले, दुसरे काय ना दुसरा कोणताच मसाला नाही टाकला आहे. तर हेच मसाले थोडेसे व्यवस्थित भाजून घेतले चांगले. त्याच्यानंतर थोडंसं काळं तिखट टाकलं आहे म्हणजे चटणी, आणि थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे मसाला करपत होता का खालून त्यामुळं. तर आता व्यवस्थित मसाला पूर्ण असा छान तेल सुटेपर्यंत थोडासा शिजू दिला. त्याच्यात परत आणि थोडंसं पाणी टाकलं, कारण पूर्ण सुकलेलं पाणी, मग आता व्यवस्थित थोडासा अंडी टाकल्यानंतर मसाला भाजला पाहिजे म्हणून. तर त्याच्यात नंतर लगेच अंडी ठेवली आणि 1-1.5 मिनटं व्यवस्थित त्याच्यात मसाला मुरू दिला आणि नंतर खालची बाजू वर केली आणि लगेच त्याच्यावरती आधी कसुरी मेथी व्यवस्थित स्प्रेड केली सगळीकडून आणि नंतर कोथिंबीर चिरून टाकली. तर छान अशी अंडा मसाला तयार आहे आणि खूप छान झालेला, टेस्टी पण झालेला. तुम्ही पण ट्राय करणार असाल तर नक्की ट्राय करून पहा.
त्याच्यानंतर आज बनवते व्हेज बिर्याणी. दुपारी लेट जेवण झाल्यामुळं जास्त काही भूक नव्हती कोणाला. तर इथं पनीर पहिल्यांदा सगळ्यात फ्राय करून घेते आणि मग त्याच्यानंतर ह्याच्यामध्येच कांदा फ्राय करून घेणार आहे. तर तेल थोडं जास्तच गरम झालं होतं, त्यामुळं थोडंसं पनीर पटकन भाजलं. तर पनीर काढल्यानंतर ह्याच्यात ती दोन मीडियम साईजचे किंवा मोठे कांदे टाकू शकतो मी. दोन मीडियम साईजचे घेतलेत आणि ते बारीक कट करून घेतलेत. आणि भाज्यामध्ये म्हटलं तर फ्लावर आणि बटाटा सध्या एवढंच होतं, तर मग तेच घेतलं. आणि आपल्या इच्छेनं जे काय पाहिजे तर त्या भाज्या आपण टाकू शकतो आहे. मसाले आता ह्याच्यामध्ये जास्त नव्हते, तर त्यामुळं मग गरम मसाला पण संपला होता नेमका, तर त्यामुळं फक्त बिर्याणी मसाला होता, तर तोच एक ते 1.5 स्पून घातला मी ह्याच्यात अंदाजे. आणि थोडीशी 2 तमालपत्र आणि एक चक्रीफूल घातले आणि गाजर, बटाटा आणि फ्लॉवर चिरून ठेवलेलं होतं आधीच, ते आता सगळं टाकून मिक्स करून घेते थोडंसं याच मसाल्यामध्ये. एक 2-3 मिनटं भाजू दिलं की मग ह्याच्यात थोडीशी हळद आणि मग अजून थोडासा मसाला टाकला मी. आधी सुरुवातीला 1 स्पून टाकलेला, नंतर अर्धा स्पून टाकला. आणि तिखट पाहिजे असेल तर मिरची पण टाकू शकते, पण मी काही इथं मिरची किंवा बाकीचं काही नाही टाकत आहे, कारण तिखट जास्त नाही कोण खात आमच्यात त्यामुळं. तर आता ह्याच्यात थोडंसे हळद टाकून मग लगेच आता इथं मी मीठ पण टाकून घेतलं आणि लगेच आता पाणी टाकून देणार आहे. तर पाणी जेवढं आपला राईस आहे तर त्याच्या 1.5 पट टाकायचं. जर दही वगैरे टाकत असेल तर थोडं पाणी कमी केलं तरी चालतं, नाहीतर मग पाणी थोडंसं जास्त होतं. पण आज मी दही वगैरे टाकणार नाही, तशीच नॉर्मल बनवते. आणि आधीच मी पनीर फ्राय करून घेतलं होतं, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाकलं. पाणी टाकल्यानंतर त्याच्यात तांदूळ टाकून पूर्ण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. लेअरची वगैरे बिर्याणी बनवत नाही, त्यामुळे मिक्स करून घेतलं तरी चालतं. त्याच्यानंतर विहीचा होमवर्क घ्यायचा होता, तर थोडा होमवर्क जो होता तर तो मी आधीच घेतला होता, पण पेंट वगैरे तिला तर थोडंसं सारखंच लागतं पेंटिंग वगैरे करायचे, तर त्यामुळे यांनी कलर्स जे होते तर ते घेऊन आले. तर आज तिचं होतं तर ते फिंगर ट्रिप प्रिंटिंग होतं, म्हणजे ठिपके ठिपके अशा हाताने किंवा बोटाने द्यायचे, हाताने नाही बोटानेच द्यायचे, आपल्या बोटाने पुढच्या असं गोल गोल थोडेसे द्यायचे होते. जिराफ होतं इथं आणि त्याला पेंट करायचं होतं, तर ते ऑलरेडी थोडंसं केलं होतं आणि फक्त आता त्याच्यावरती ठिपके द्यायचे होते, पण ती देतच नव्हती. मग शेवटी मलाच ते करावं लागलं थोडंसं. आणि मग हे तेच तिचा होमवर्क वगैरे पूर्ण झाला. त्याच्यानंतर मग जेवण करून घेतलं आणि बिर्याणी दाखवायचीच राहिली तुम्हाला, तर बिर्याणी छान अशी मोकळी मोकळी झालेली पाहू शकते राईस वगैरे तुम्ही. तर व्यवस्थित 1.5 पट पाणी टाकलं की असं छान होती बिर्याणी. तर जेवण भांडी वगैरे झाले आणि त्याच्यानंतर ही मागच्या वेळी पण एक कांगारू बॅग ऑर्डर केली होती, पण ती काही चांगली नव्हती. पण आता परीला एकटंच ठेवावं लागते, त्यामुळे स्वीला स्कूलमध्ये सोडायला गेल्यावर वगैरे प्रॉब्लेम नको कधी इमर्जन्सीसाठी, म्हणून मग मी ऑर्डर करून ठेवली. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही बॅगची क्वालिटी छान आहे, मला तर खूपच आवडली.